मधुबनी चित्रकला. दीर्घ परंपरा लाभलेली आणि महिलांनी जपलेली मधुबनी चित्रकला. मधुबनी चित्रकला ही जगामध्ये एकमेव अशी कला आहे की जी फक्त महिलाच रेखाटतात व रंगवतात. त्यातून कष्टदायक दैनंदिन जीवनात आनंद फुलतात. घराच्या भिंती, अंगणातल्या जमिनीवर चित्रे रंगवली जातात. मिथिला लोकचित्रकला असेही मधुबनी कलेला म्हटले जाते. केळी, आंबे यांच्या वृक्षांनी समृद्ध असलेल्या तलावांच्या काठी असलेल्या घरांमध्ये शेणाने सारवलेल्या जमिनीवर बसून महिला देवी देवतांची चित्रे भक्तिभावाने रेखाटतात. 3000 वर्षांची दीर्घ परंपरा लाभलेले हे धार्मिक कृत्य पिढ्यानपिढ्यांमध्ये परंपरेने चालत आले आहे. यातील चित्रांचे विषय महाभारत, रामायण, कृष्णजीवन आणि अनेक धार्मिक ग्रंथ पुराणांमधून घेतलेले असतात. ब्रिटिशांच्या काळात बिहारमधील मिथिला परिसरात फिरताना ब्रिटिश अधिकारी WG Archer याला मधुबनी भित्तिचित्रांचा शोध लागला. मिथिला परिसरातील कायस्थ व ब्राह्मण परिवार अशा प्रकारची चित्रणे करीत. आर्चर ही चित्रे पाहून प्रभावित झाला. त्यानेच मिथिला किंवा मधुबनी पेंटिंग असे नाव या कलाप्रकाराला दिले. या भित्तिचित्रांची उत्पत्ती नेमकी कधी झाली याविषयी अनुमान निघू शकत नाही. परंतु अशा प्रकारच्या चित्रांचे आकार हडप्पा संस्कृतीतील मातीची भांडी, नाणी यावर आढळलेल्या आकारांशी खूपच मिळतेजुळते आहेत. राजा जनकाच्या महालातील स्त्रियाही भिंतींवर चित्रांकन करीत. राम, लक्ष्मण व सीता जेव्हा वनवासाला गेले तेव्हा लक्ष्मणाची पत्नी उर्मिला भिंतींवर लक्ष्मणाची चित्रे रेखाटून पूजा करीत असे. अशा प्रकारचे उल्लेख रामायणात आहेत. प्राचीन ग्रंथांमध्येही या चित्रप्रकारांची वर्णने आढळतात. त्यावरून मधुबनी चित्रकलेला प्राचीन परंपरा लाभली आहे असा निष्कर्ष काढता येतो. इसवी सनापूर्वी 200 वर्षांच्या काळात भारतात भित्तिचित्रांची कला सर्वत्र आढळत असे. मोगलांच्या काळात फारसी चित्रकलेचा प्रभाव वाढत होता. तेव्हा मधुबनी कलाकारांनी आपल्या कलेचा प्राणपणाने सांभाळ केला. हा कलाप्रकार विशुद्ध राखण्यात कलावंतांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मुघल, कांगरा, राजस्थानी या चित्रकला शैलींचा कोणताही प्रभाव या कलेवर पडू न देता आपल्या कलाप्रकारांच्या वैशिष्ट्यांची प्रयत्नपूर्वक जपवणूक केली.
सहज उपलब्ध असलेल्या कॅनव्हास म्हणजे भिंती व अंगणातल्या जमिनीवर चित्रांकने करून स्त्रिया घरे सजवीत राहिल्या. मधुबनी चित्रे सण, उत्सव आणि विशेष समारंभ प्रसंगी रेखाटली जातात. प्रत्येक महिला आपल्या मुलीला या कलेची शिदोरी देते. लहान वयातच मुली आपल्या आई, आजी यांना चित्रे काढताना, रंगवताना पाहतात आणि अनुकरणाने शिकत जातात. त्यांच्या दैनंदिन जीवनाचा चित्रकला हा अविभाज्य भागच बनतो. विवाहित स्त्री सासरी आल्यावर तेथे आपल्या कलेच्या स्पर्शाने पतीचे घर शृंगारते. आई आजीकडून शिकलेली चित्रे कागदांवरही सरावासाठी मुली काढून ठेवतात. नवीन पिढी मधुबनी चित्रकलेत पारंगत झाल्यावर जुनी पिढी स्वेच्छानिवृत्ती पत्करते. त्यामुळे नव्या पिढीला पूर्ण संधी व परंपरेच्या एका चौकटीत राहूनही चित्रे रेखाटण्याचे, रंगवण्याचे स्वातंत्र्य मिळते. त्यामुळे गंगेच्या पाण्यासारखा निरंतर ताजेपणा या कलेला प्राप्त झालेला दिसतो. मधुबनी चित्रे घरांमध्ये तीन ठिकाणी विशेषत्वाने काढली जातात. देवघर, नवविवाहित दाम्पत्याची खोली व त्या खोलीबाहेरची पडवी किंवा व्हरांडा. कवी विद्यापती याने रचलेल्या दोह्यांमध्ये अनेक ठिकाणी याची वर्णने आढळतात. भिंतींवरील चित्रे गेरू रंगाने रंगवली जातात, कारण गेरूचा लाल रंग पवित्र व शुभ मानला जातो. ही भित्तिचित्रे सिद्धहस्त महिला विशेष कुशलता वापरून रंगवतात. अशी चित्रे पाहिल्यावर जगप्रसिद्ध अजिंठ्याच्या 9 व 10 क्रमांकाच्या गुंफेतील भित्तिचित्रांची आठवण येते, एवढी अद्भुत समानता त्यात आढळते. 7व्या शतकात हर्षवर्धन राजाने आपला मेव्हणा गृहवर्धन याच्या विवाहप्रसंगी त्याचा महाल मधुबनी शैलीतील चित्रांनी सजवल्याचा संदर्भ जुन्या ग्रंथांमध्ये उपलब्ध आहे. त्यात कामदेव व त्याची पत्नी रती यांची शृंगारचित्रे रेखाटलेली आढळतात. मधुबनी चित्रांमध्ये देवी देवतांबरोबर वधूवरांची चित्रे प्रामुख्याने रंगवली जातात. तसेच सूर्य, चंद्र, बांबूची बने, झाडे, कमळे, पोपट, कासव, मासे याचेही चित्रण केले जाते. सूर्यचंद्र ही जीवनातील पवित्रतेची प्रतीके मानतात. पोपट प्रेमाचे, कासव व मासे प्रेमिकांच्या मिलनाचे, दीर्घ जीवनाचे प्रतीक मानले जाते. कचनी व भरणी ही या कलेची वैशिष्ट्ये आहे. कचनी म्हणजे कापणे किंवा विभाजन करणे. मोठ्या आकाराची बारीक रेषांनी विभाजन केले जाते. कचनी करून त्यात रंग भरणे म्हणजे भरणी. मधुबनी चित्रांकनात बॉर्डरला अतिशय महत्त्व असते. बॉर्डरशिवाय चित्राला पूर्णत्व प्राप्त होत नाही.
तिरछी, कचने, थड, सिधी, दोहरी, जलजमुनी या नावांनी बॉर्डरचे सहा प्रकार ओळखले जातात. चित्र सजवण्यासाठी मोर, सुग्गा, पोपट, माछ म्हणजेच मासा यासारखे अनेक अलंकारिक आकार वापरले जातात. आपल्यासमोर हा नमुना आहे चित्राचा. पाहूया पुढचा विषय. चार रेषांनी बाह्यरेषा तसेच झिकटी, कोस, पारंपरिक व फुलपत्ती यांचे चित्रण केले जाते. अलीकडे साडीचा पदर, काठ यावर मुख्य चित्र रंगवले जाते. त्याला मॉटिफ किंवा बुट्टी म्हणतात. चक्री, कदंबाचे फूल, कमळ, चारपतिया असे मॉटिफ प्रसिद्ध आहेत. हल्ली फेंगशुई व वास्तुशास्त्राच्या वाढत्या प्रभावाच्या काळात मधुबनी पेंटिंग घरामध्ये लावण्याकडे लोकांचा कल वाढत आहे. कारण मधुबनी कला प्रकारात आनंददायी, प्रसन्न विषयांचे चित्रण तेजस्वी रंग वापरून केले जाते. युद्ध, हिंसाचार, शिकार यांचे चित्रण वर्ज्य असते. उदास भावना, निराशाजनक रंगछटा टाळल्या जातात. मात्र प्रेम, वात्सल्य, माया, ममता या भावनांचे वेधक चित्रण करण्यात येते. म्हणून ही चित्रे आल्हाददायक वाटतात व अनेकांचे आकर्षण ठरतात. 1968 साली मिथिला परिसरात भीषण दुष्काळाचे संकट कोसळले. तेव्हा कला अभ्यासक व कलावंतांसाठी सारे जीवन व्यतीत करणारे भास्कर कुलकर्णी, उपेंद्र महारथी, पुपुल जयकर हे तेथे गेले होते. जितवारपूर, रानटी या परिसरातील मधुबनी चित्रकारांना त्यांनी हँडमेड पेपर पुरवले. त्यावर चित्रे काढून घेतली व ती दिल्लीत नेऊन त्यांची अनेक प्रदर्शने भरवली. ज्यावेळी दिल्लीतल्या जाणकार कलारसिकांपुढे ही चित्रे प्रकाशित आली तेव्हा वर्षानुवर्षे अंधारात खितपत पडलेल्या मधुबनी चित्रांनी जगाला चकित केले. कला संग्राहकांनी मोठ्या किमतीला ही चित्रे विकत घेतली. पुढे या लोककलेची प्रदर्शने Germany, Japan, France, Poland, Denmark, Italy, Canada, America अशा अनेक देशात भरू लागली. 1970 साली जितवारपूर गावातील जगदंबा देवी या महिलेला तिच्या मधुबनी चित्रकलेतील योगदानाबद्दल राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर सीतादेवी, रानटी येथील महासुंदरी देवी, गंगादेवी यांनाही पुरस्कार देण्यात आला. त्यांना पद्मश्री किताबही देण्यात आला. त्यानंतर राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार अनेक मधुबनी कलाकारांनी पटकावले. परदेशातही ही कीर्ती पोहोचल्यावर तेथील कलाप्रेमी भारतात येऊन महिनोन महिने राहून अभ्यास करू लागले. आजही अनेक परदेशी पर्यटक खास मधुबनी कलेचा आस्वाद घेण्यासाठी मिथिल परिसराला भेट देतात. मधुबनी या लोककलेत चित्र रंगवण्यासाठी पारंपरिक नैसर्गिक रंग वापरले जातात. हल्ली फॅब्रिक कलर्स तसेच रंगीत शाई वापरतात.
बिहारमधील कलावंत नैसर्गिक रंग स्वतः तयार करतात. हरसिंगारच्या फुलांपासून नारंगी रंग फुले उन्हात सुकवून व पाण्यात उकळून करतात. रंगात डिंक मिसळून कापडातून गाळून घेतात. लाल रंग चुकंदरपासून केला जातो. चुकंदर कुटून, उकळून त्यात डिंक मिसळतात व वापरतात. ओडहुलच्या फुलापासून हिरवा रंग मिळवतात. सुकलेल्या फुलांमध्ये लिंबू, डिंक, फिटकिरी घालून उकळले जाते. काळा रंग गूळ आणि लोखंडाला लागलेला गंज यापासून तयार होतो. जांभळांपासून निळा रंग तर डाळिंबाच्या सुकलेल्या सालींपासून सोनेरी पिवळा रंग तयार होतो. फिका पिवळा रंग कटहलच्या गाभ्यापासून बनतो. हळदीपासूनही पिवळा रंग तयार होतो. मधुबनी चित्रे आता बिहारमधल्या छोट्या घरांच्या भिंती व अंगणाची संगत सोडून देशविदेशातील पंचतारांकित हॉटेल्स, रेल्वे स्टेशनमधील विश्रामगृहे, विमानतळ, आलिशान घरांचे दिवाणखाने याचबरोबर महिलांच्या वस्त्रप्रावरणावरही स्थान मिळवून बसलेली दिसतात. मिथिला नेपाळ सीमेवर आहेत. त्यात बिहारचे दरभंगा, मुझफ्फरपूर, श्रीहर्ष व चंपारण्य हे जिल्हे येतात. लयबद्ध संकल्पना, भडक तजेलदार रंगसंगती व साधे निरागस चित्रण ही वैशिष्ट्ये आहेत. ही चित्रपरंपरा भित्तिचित्रे, पटचित्रे व भूमिशोभा या तीन प्रकारात दिसतात. येथील चित्रकलेवर चंडीदास व विद्यापती या दोन वैष्णव कवींच्या काव्याचा प्रभाव आहे. मिथिल हे खऱ्या अर्थाने कला आणि संस्कृतीचे माहेरघर आहे. रामायणातील प्रसंगांवर आधारित मधुबनी शैलीतील राम-लक्ष्मणाचे चित्र.